Good morning, welcome to the new vlog. सकाळचं असं काही दिसतं ते छान वाटतं बघायला. थोडंसं ऊन, थोडीशी थंडी. आणि एका टायमाला मी पण अशी ऑफिसला जात होते, ते जे लोकांना बघते मी विंडोतून सकाळ सकाळ, सो मी पण अशा टायमाला जात होते ऑफिसला, तर छान वाटतं. मी आता बनवते रात्रीचा राहिलेला थोडासा भात, तो थोडासा फोडणीला घालते आणि आम्हाला जायचं आहे, सो त्याच्यामुळे फटाफट फटाफट मला आवरायचं पण आहे गोष्टी. मी आता जस्ट कपडे वगैरे धुवून झाली, माझं सगळं आवरून झालं आहे, ते दोघं जण झोपले तिथे. म्हणजे मला भात फोडणीला घालायचं आहे आणि भाव्यासाठी शिरा बनवते थोडासा, जेणेकरून तिचं पोट पण भरलं राहील, म्हणजे ती चिडचिड नाही करणार म्हणून. मग ते आणि मग थोडासा पॅक पण मला घेऊन जात आहे. मला मोबाईलची सेटिंग अजिबात करता येत नाही, मीन्स कॅमेराची सेटिंग जे Harsh ज्या प्रकारे करतो, जसं हे करायचं त्या प्रकारे ज्या प्रकारे घ्यायला पाहिजे तेवढं काही जमत नाही, बट ट्राय करते जेवढं जमेल तेवढं. आता पण Harsh झोपलाय म्हणून मी ओपनिंग केले, बस आवडेल त्याला, कारण का तो सारखा ओरडत असतो, पूजा तू काहीच करत नाही, फक्त घरातली कामं. बस. माझं तेल तापलंय इथे, माझं तेल तापलंय, तर ते मी पहिलं करून घेते. इथे झालाय फोडणीचा भात, इकडे झालाय शिरा आणि इथे बनतोय ब्लॅक टी. तर असं काय मी हे बनवून झालं, आता मी चहा पिते. अजून ते दोघं जण उठले नाहीयेत आणि जायचंय, खूप लेट होणार आहे, कारण ह्या गोष्टीमुळे खूप लेट होतो मग हे दोघांमुळे. माझं सगळं आवरून होतं आणि मग लेट झालं का मग पूजा तुझ्यामुळे लेट झालं, तू आवरत असतेस.
निघालो आहोत फ्रेंड्स आपण पनवेलसाठी. नाश्ता वगैरे आवरून दुपार झाली, थोड्या वेळात पोहोचूच आपण. झाली झोप? अरे वा वा वा. रेल्वे स्टेशन फ्रेंड्स समोरच आहे. Exploring such kind of thing will be first time from our side. Proper आपण सविस्तरपणे जी पण इन्फॉर्मेशन गॅदर करता येणार आहे ती आपण करून घेणार आहे.
Sorry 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 sorry.
ई नाही आणला आपण सोबत. काय
Bubu chips नाही खायचे तू, कोणी दिले तुला? मी दिले. हा चिप्स खाते तू.
तू thank you बोलली, तू thank you बोलली दे तुला thank you बोलली बटुक. बुब्बू जोपर्यंत बाहेर बसून तिचं स्नॅक एन्जॉय करते, आपण जाऊ आतमध्ये, सरांशी भेटू. नमस्कार. हॅलो हॅलो हॅलो, नमस्कार. एकदम ठीक, तुम्ही? एकदम इझी पडलं पहिला तरी यायला आपल्याला. स्टेशन पण समोरच आहे दिसलं आणि प्लस आपण रोड कनेक्टिव्हिटी तर तुमच्या ऑफिसला डायरेक्ट येते. बरं, आपलं ऑफिस इथे, पण आपल्याला जिथे साईट बघायची आहे ते
ॲक्च्युली आपलं ऑफिस इथे खांदा कॉलनीमध्ये, म्हणजे खांदेश्वर स्टेशनपासून सुद्धा जवळ आहे आणि जर बाईकनी किंवा कारनी यायचं म्हणलं तर इझिली हायवे टचच आहे आपलं ऑफिस.
हो हो, कारण हां एकदमच सोपं आहे. हो.
आणि आपली जी साईट चालू आहे ती पनवेलला चालू आहे.
पहिलं तर ओंकार सर, आपल्याला हे कन्फर्म करायचं की रूम रेरा अप्रूव्ड असणार आहे, राईट?
येस, आपला हा जो संपूर्ण जो प्रोजेक्ट आहे तो एकदम महारेरा रजिस्टर आहे, म्हणजे सगळ्या नॅशनलाइज बँकेतून आपल्याला लोन होतं. एकदम प्रॉपर्टी जी आहे ते एकदम टायटल क्लिअर असणार आहे अशा पद्धतीने.
ओके. अरे वा.
हो, हा त्याचा रेरा नंबर आहे, तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने.
ओके. ओके. आणि रूम्स काय काय आपलं अवेलेबल असणार आहेत ते समजेल का?
आपल्याकडे जसं म्हणजे भरपूर कस्टमरचे रिक्वायरमेंट असतात, जसं बघाल की तुम्हाला 1 RK असेल, 1 BHK असेल, 2 BHK असेल आणि 3 BHK.
हम्म, हम्म.
आणि एक नवीन कन्सेप्ट आपण यामध्ये चालू केलं की 1.5 BHK, हा सुद्धा एक वेगळा कन्सेप्ट आहे.
1.5 BHK मीन्स कशा पद्धतीने असणार 1.5 BHK?
हो, तो मी तुम्हाला एलिव्हेशन वगैरे सगळे शो करेन.
Okay.
Okay,
काही आपल्याला आहे म्हणजे जे आपण बुकमध्ये बघू शकतो आता.
येस येस, अशा पद्धतीने त्याचं मॅम एलिव्हेशन असणार आहे. आपला हा विस्तारा वर्ल्ड हा प्रोजेक्ट आहे.
हम्म.
त्यामध्ये एक मोठी टाउनशिप आपण डेव्हलप करतो, जे की आपल्या एकदम हायवे टच असणार आहे आणि लोकलची कनेक्टिव्हिटी पनवेल स्टेशन पासून आणि येणारे अपकमिंग जे 2 स्टेशन्स आहेत ते आपल्याला नियर बाय भेटणार.
ओके.
अशा पद्धतीने
ओके.
Okay.
आपण बनवतो. यामध्ये असं एलिव्हेशन तुम्ही बघू शकता. म्हणजे हा प्रोजेक्टचा एंट्रन्स असेल, एक 2 BHK 3 BHKची बिल्डिंग आहे, ते 2 नंबर बिल्डिंग आहे.
एंट्रन्स.
यामध्ये ॲम्युनिटीजमध्ये बघाल तर गार्डन, मंदिर, चिल्ड्रन प्लेइंग एरिया वगैरे असे सगळं चांगल्या प्रकारे आपण इथं ॲम्युनिटीज.
अच्छा, म्हणजे लोकल आहे, आजूबाजूला पण आहेत अजून.
हो, एक सर मोठा टाउनशिप आहे. ऑलरेडी सर आपण 2 फेजेस तिथं विथ OC deliver केलेले आहेत.
अच्छा, म्हणजे ते झाले
हां, लोक राहतात तिथे.
Means आणि एक तर तो हायवे टच आहे तर अजून खूप छान आहे.
लोक.
हो, एकदम कनेक्टिव्हिटी खूप
हा, हायवे टच आहे,
हा
स्ट्रॉंग होऊन जाते.
स्ट्रॉंग नेटवर्क कनेक्टिव्हिटी वगैरे
हा.
हो, येस, एकदम.
सगळं सगळं इझी पडलं.
ऑलरेडी सर तिथे लोकॅलिटी राहते. माझ्या प्रोजेक्टच्या जस्ट समोर बघाल तर एक खूप मुंबईचा खूप मोठा ब्रँड जो की इंडिया बुल्स आहे, तिथं ऑलरेडी तिथं टाउनशिप त्यांनी म्हणजे लोक राहतात, म्हणजे आजची ते चांगली लोकॅलिटी वगैरे तिथे राहतात आहे सर.
अच्छा. अच्छा, आहे केले. म्हणजे चहल पहल आहे, चहल पहल आहे तिथे.
हो, येस.
बरं आहे, बरं आहे. ते तर बघून फार एक्साइटमेंट झाली आपल्याला रूम बघण्याची.
हो, नक्कीच.
तर त्यासाठी काय आपण कॅब वगैरे करायची का?
नाही सर, आपल्या ऑफिसची कार आहे अवेलेबल, तुम्हाला ते साईटवरती आपण जाऊ शकतो.
अच्छा. अच्छा, आपल्याकडूनच.
येस.
तुझं संपलं नाही अजून? अजून संपलं नाही बघू.
हे सगळं खाण्याचं आहे.
आता हा जो समोर रोड आहे ना, हा आपला कळंबोली सर्कल पासून रोड येतोय, तो डायरेक्ट जाऊन टी पॉईंटला कनेक्ट होतोय.
हा हा.
आणि इथली म्हणजे डेव्हलपमेंट तुम्ही बघाल तर हा एक मध्य भाग येतोय नवी मुंबईचा.
हा हा.
तर म्हणजे आता कसं डेव्हलपमेंट बघाल तर अटल सेतू असेल, आपला एअरपोर्ट असेल, यासारखे गव्हर्नमेंटचे दोन मोठे मोठे प्रोजेक्ट आहेत, ते आपल्या ह्या पनवेल सिटीमध्ये येत आहेत, नवी मुंबईमध्ये येत आहेत.
ओके. अच्छा. बर.
त्यामुळे काय झालं, ह्या साईडला डेव्हलपमेंट मोठ्या प्रमाणात वाढत चालले आहे.
जातोय तिकडे आजूबाजूला अम्युनिटीज म्हणजे आता ग्रोसरी शॉप झाला किंवा शॉपिंग मार्केट झाला, काय काय सगळं.
आपल्या प्रोजेक्ट पासून साधारण एक 5 मिनिटच्या अंतरावरती आपल्याला डीमार्ट असेल, एक डीमार्टच्या समोरच आपल्याला रिलायन्सचा स्मार्ट पॉईंट येतोय.
अच्छा. ओके.
यासारख्या आजूबाजूला गोष्टी असतील, मार्केट असतील, आठवडी बाजार वगैरे असेल.
ओके. आणि ते
समोर जो दिसतोय ना तुम्हाला तो टी पॉईंट आहे. अटल सेतूची कनेक्टिव्हिटी भेटल्यामुळे कसं म्हणजे बऱ्यापैकी जे मार्केट असतील, डेव्हलपमेंट असतील, तर ह्या साईडला भरपूर अशा मोठ्या प्रमाणात चालू आहेत.
हम्म, हम्म.
हा रोड इकडे खालती जातोय आपला जुना पुणे हायवे असेल, गोवा हायवे असेल, अशा ठिकाणी हा टी पॉईंट म्हणला जातो ह्याला.
हा हा हा.
म्हणजे टी पॉईंट एक म्हणजे नवी मुंबईतला एक महत्वाचा पॉईंट याला बोललं जातं आता सध्याच्या घडीला तर.
अच्छा. हम्म. म्हणजे कनेक्टिव्हिटी आपल्याला इझीच पडणार आहे असं.
हा, इथे NMTच्या बस वगैरे असतील, परत आपल्या रिक्षा वगैरे असतील, ह्या सगळ्या आपल्या प्रोजेक्टच्या दारात थांबतात.
हम्म, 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 हम्म. अच्छा आहे.
त्यामुळे कनेक्टिव्हिटी आपल्या अतिशय चांगल्या प्रकारची आहे.
आता ह्या आपल्याला आसपासच्या मोठमोठ्या बिल्डिंग वगैरे दिसत आहेत. हे म्हणजे कसं आता नवी मुंबईमधले जे टॉपचे बिल्डर आहेत, म्हणजे मॅरेथॉन एक्झाम असेल, साई वर्ल्ड सिटी असेल, पुढे गेले की आपल्याला वाधवा असेल, हिरानंदानी असेल, यासारखे मोठमोठे बिल्डर जे आहेत त्यांनी आता इकडे कसं जागा वगैरे घेऊन म्हणजे कन्स्ट्रक्शन ऑलरेडी चालू केले.
हम्म, हम्म.
आता हा पळस भाड्यावरती आलोय.
हम्म, हम्म.
आपले ऍक्च्युअल जे कनेक्ट चालू होते इथून चालू होते. आपल्याला इकडे बघाल तर तुम्हाला रिलायन्स एक स्मार्ट पॉईंट भेटतोय आणि त्याच्या अपोजिटलाच तुम्हाला एक नवी मुंबईमधलं सगळ्यात मोठं डीमार्ट येतंय.
अच्छा.
हा पळस्पे पाड्यावरून कसं गोल्डन ट्रायंगल बोललं जातं.
अच्छा, डीमार्ट पण जवळच आहे.
ह्याला एक जो रोड जातोय आपला पनवेलमध्ये जातो.
हो हो. ओके.
स्टेशनवरती जायचं झालं तर साधारण तुम्ही एक 5 मिनिटामध्ये स्टेशनवरती जाता आणि इकडे खालती जातो आपला कोकण, म्हणजे गोवा हायवे असेल, कोकण अलिबाग त्या साईडला आपण जाऊ शकतो.
अच्छा. पडतं, हां हां हां. ओके.
पुढे गेला की आपण जुना मुंबई पुणे हायवे चालू झाला आपला.
हम्म, हम्म, हम्म. म्हणजे चहल पहल, मार्केट, परत स्टोर, शॉप सगळे. हा?
सर्व आहे ते. प्रॉपर असं काहीच नाही साफसूफ वगैरे, मोकळं असं एकदम प्रॉपर असं गजबजल्यासारखंच आहे.
मोकळा, हा तसा. काय करते पार्टी?
कोकण रेल्वेची ट्रॅक आहे, म्हणजे जे आपली पनवेल मधून कोकणमध्ये जे रेल्वे वगैरे जातात त्याचं पहिलं स्टेशन आपल्याला सोमाटणे हे म्हणजे आपल्या प्रोजेक्ट पासून वॉकेबल वरती येतं.
अच्छा. हा हा हा. ओके.
आणि तशाच प्रकारे दुसरी जे तुम्हाला बोललो मी पनवेल टू कर्जत नावाची पण ट्रॅक होते, त्याचं ऑलरेडी बघाल तर एक 70-75% काम पूर्ण झालंय.
हम्म, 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 हम्म. अच्छा.
ते स्टेशन इथं चिखले, त्याचं पहिले इथून खालती येतं. साधारण हे दोन्ही स्टेशन आपल्या प्रोजेक्ट पासून वॉकेबल वरती येतात सगळे. इथे खालती चिखले स्टेशन येतं.
हा
तुम्हाला समोर ज्या बस वगैरे दिसत आहेत ना, ज्या आपल्या सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूरहून ज्या बस येतात त्या सुद्धा आपल्या दारात थांबतात.
हा हा. अच्छा.
आणि दुसरं हा स्टॉप आहे.
स्टॉपच आहे, ओके.
आणि दुसरं म्हणजे NMTच्या बस ज्या बेलापूरवरून येतात, खोपोलीला जातात, त्या बस सुद्धा आपल्या प्रोजेक्टच्या दारात थांबतात.
अच्छा. हा हा हा. हा हा हा.
आणि रिक्षा वगैरे हा सगळं आहे.
अच्छा, म्हणजे ST bus, लक्झरी बस सगळं.
आणि रिक्षा वगैरे आणि इको गाड्या असतील ज्या कंटिन्यू चालूच असतात.
हा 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 हा.
म्हणजे वरती आपल्या प्रोजेक्ट पासून कसं ॲमिटी युनिव्हर्सिटी आहे, एवढी मोठी युनिव्हर्सिटी आहे, तर या साईडला रहदारी वगैरे कंटिन्यू चालू असते.
ओके. हम्म, हम्म, हम्म. कंटिन्यू चालू आहे.
हो, जाऊ तिकडे जाऊ.
काय सांगते गाण्यात?
आता आपण जिथे आलोय हे छत्रपती शिवाजी महाराजांचं विद्यापीठ आहे आणि त्यांचं एक मल्टी स्पेशलिस्ट हॉस्पिटल आहे.
हा हा.
आणि त्या पुढे गेले की आपल्याला सेंट वेलपेलचं स्कूल असेल. म्हणजे हे एक आपलं कसं म्हणजे एक एज्युकेशनल हब असेल, म्हणजे आपलं मार्केट वगैरे असेल, ह्या सगळ्याच गोष्टी आपल्या प्रोजेक्ट पासून अगदी जवळ आहे.
एज्युकेशन, हो.
आणि छत्रपती हा कॉलेजचा क्राऊड आहे.
हा, अच्छा, सगळं कॉलेजचाच क्राऊड आहे.
आणि इथे म्हणजे कसं कॉलेज पण आहेच, प्लस छत्रपती शिवाजी महाराजांची युनिव्हर्सिटी आणि प्लस त्यांचं हॉस्पिटल, मल्टी स्पेशलिस्ट हॉस्पिटल,
हम्म, हम्म. अरे वा.
हो.
ओके.
जे म्हणजे आपलं सर्दी खोकल्यापासून जे मोठमोठे आजार आहेत ते सगळे ह्या ठिकाणी म्हणजे इलाज केले जातात त्यावरती.
हा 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 हा. आणि त्यात फ्रेंड्स, कॉलेजचे जे पण स्टुडंट्स होते ते सगळे युनिव्हर्सिटीच्या समोरच उभे होते. त्याचाच अर्थ ट्रान्सपोर्ट वगैरे सगळं समोरच असणार आहे.
नीट बस, ओके.
तर इथे पण तुम्ही खालती बघू शकता, म्हणजे रिक्षा वगैरे जे आहेत. आणि तुम्हाला जसं मगाशी बोललो मी बसेस वगैरे, हा जो स्टॉप, आता इथे रिक्षा वगैरे ऑलरेडी थांबलेल्या आहेत, आणखी रिक्षा असतात इथे, बसेस वगैरे कंटिन्यू ह्या साईडला फ्रिक्वेन्सी चालू असते, म्हणजे ट्रान्सपोर्ट वगैरे असेल कंटिन्यू चालू आहे या साईडला.
हम्म, हम्म, हम्म. बरोबर. हो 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 हो. ओके. ओके, म्हणजे इथून ते आपल्या पर्यंत.
प्रोजेक्ट पर्यंत असेल. आणि वरती कसं ॲमिटी युनिव्हर्सिटी आहे, सर्वात मोठी युनिव्हर्सिटी आहे ॲमिटी युनिव्हर्सिटी, म्हणजे आणि हा जो रोड आहे तो आता भरपूर म्हणजे रहदारीचा रोड आहे.
अच्छा. हा हा. बरोबर.
या साईडला रहदारी असेल, सगळ्या गोष्टी, बसेस वगैरे असतील, कंटिन्यू चालू असतात या रोडला.
आपण पोहोचलोय प्रोजेक्टच्या साईटवरती. ओके, आणि असं काय त्याचा एंट्रन्स आणि रिअली प्लेझेंट वातावरण आहे फ्रेंड्स. आतमध्ये आलो ना, ॲक्च्युअलमध्ये प्लेझेंट आहे. प्रॉपर सिक्युरिटी वगैरे सगळं काय असणार आहे.
आता हे तुम्हाला समोर जी बिल्डिंग दिसते ना, ती इंडिया बुलची एक मोठी टाउनशिप आहे. साधारण एक 90 एकरमध्ये टाउनशिप आहे ती. आणि हा समोर रोड आहे तो आपला मुंबई पुणे एक्सप्रेस हायवे.
ओके,
आपण खालती गेलो की पुणे साईडला जातो आणि इकडे एक्सप्रेस हायवेला जातो.
एक्सप्रेस आहे.
आता आपण जिथे उभा राहिलोय ना, तिथे एक साधारण एक 30 मीटरचा रोड सँक्शन झालाय. म्हणजे आपली जी एंट्री एक्झिट राहणार आहे, आपल्या प्रॉपर्टीची मेन एंट्री एक्झिट तिथून राहणार आहे आपल्यासाठी.
अच्छा,
इथे तुम्ही आपल्या फ्युचरमध्ये रिक्षा वगैरे असतील, रिक्षा स्टॉप वगैरे, बस स्टॉप असेल, ह्या सगळ्या गोष्टी इथे येणार आहेत पुढे फ्युचरमध्ये आपल्याला.
ओके. एक एंट्रन्स तिथून पण होता फ्रेंड्स आणि हा अपकमिंग एंट्री एक्झिट असणार आहे. खास सगळ्यात मेन गोष्ट फ्रेंड्स, इथं हायवे दिसतो आपल्याला, मुंबई पुणा नवीनवाला एक्सप्रेस हायवे तो आहे. आणि ही जी आपली लोकॅलिटी असणार आहे ह्याच्या त्या साईडला बरोबर जुना पनवेल, जुना मुंबई पुणेवाला तो हायवे.
असं खरं घर असलं पाहिजे, म्हणजे अशी बाल्कनी अँड ऑल. खरं मला असं घर हवंय.
हा बेटा बघितलं. तर फ्रेंड्स here we R, जिथे साईट असणारी अंडर कन्स्ट्रक्शन चालू आहे. पुढची माहिती फ्रेंड्स आपल्याला ह्याच्याबद्दल सविस्तरपणे रोहन सर सांगतील.
आता आपण जिथे थांबलोय हा आपला म्हणजे प्रोजेक्टचा एक मोठा चौक ह्याला म्हणलं जातं. आपण इथे एक चौक तयार होतोय.
ओके ओके,
आता आपण आलो तो आपल्या टाउनशिप मधून आत आलो, इथे खालती रोड जातोय आपल्या ओल्ड मुंबई पुण्याला कनेक्ट होतोय.
बरोबर.
आणि इथून सगळा पूर्णपणे आपला हा विस्तार म्हणून प्रोजेक्ट चालू होतोय. यामध्ये आपले 4 टावर रेसिडेन्शियल राहणार आहेत, G+7चे टावर राहणार आहेत, ओपन कार पार्किंग असेल, त्यामध्ये आपण ॲम्युनिटी देतोय गार्डन सारख्या, म्हणजे शिवमंदिर टेम्पल देतोय, यासारख्या अनेक ॲम्युनिटी आहेत.
ओके
परत स्ट्रीट लाईट वगैरे असतील, आतले इंटरनल रोड सगळे 9 मीटरचे राहणार आहेत.
ओके,
यासारखे आपण जसं जसं पुढे जाईल आपण तसं तसं तुम्हाला सगळ्या गोष्टी मी एक्सप्लेन करेन.
असं मग समज. अच्छा, का पार्किंग वगैरे पण अवेलेबल इथेच असं?
हा, पार्किंग वगैरे सगळ्या गोष्टी असणार आहेत, कारण की आपण एवढी मोठी टाउनशिप म्हणजे एक तयार करतोय तर पार्किंग ही गोष्ट म्हणजे देणं एक गरजेची भाग आहे ते आता.
ओके, मोठी. हो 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 हो, दे नाही. हो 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 हो.
2 BHK, 3 BHK.
2 BHK 3 BHK.
G+7, G+7.
हा, G+7. आपलं म्हणजे पहिल्यापासून की बजेटमध्ये होम द्यायचं चाललंय, म्हणजे जे सर्वसामान्य लोक त्यांना परवडणार घर. त्यामध्ये कसं असतं, 1 RK असेल, 1 BHK असेल, 2 BHK 3 BHK, हे आपण म्हणजे बजेट होममध्ये देतो सगळ्या गोष्टी.
1 BHK
एवढी एक मोठी टाउनशिप डेव्हलप करतोय तर आपल्या फ्युचरच्या गोष्टी असणार आहेत की म्हणजे एक कमर्शियल शॉप असावं,
पाहिजेतच.
Okay.
Grocery म्हणजे मिनी डीमार्ट वगैरे असेल, हॉस्पिटल असेल, बँक वगैरे असेल.
म्हणजे दर दिवसाच्या ज्या ज्या गोष्टी लागतात त्या छोट्या
हा, म्हणजे जसं
आणि
मोठ्या ते पण
जसं आता डेव्हलपमेंट चालू आहे ना.
एक अजून एक असा क्वेश्चन होता की जसं की आता पूर्ण टाउनशिपच असणार आहे, एक बोलतात ना की सिक्युरिटीसाठी, म्हणजे सिक्युरिटी एक असली पाहिजे त्या टाउनशिपची, जी काही असेल, गेटवरती एक security guard and all something.
ओके, हा, ह्या सगळ्या गोष्टी असणारच आहेत. सो तर देणं सिक्युरिटी तर हा पहिला
हा,
पहिलं हा पाहिजे.
म्हणजे एक घर घेतो तर ही गोष्टी पाहिजेत, कारण की एवढी हा सिक्युरिटी पाहिजे.
पाहिजेत, कारण का एक ती सिक्युरिटी असते आपल्या घरासाठी. जसं आपण सिक्युरिटीचं तुम्ही मला आता सांगितलं, त्याच्यानंतर बिल्डिंगमध्ये अम्युनिटीज काय काय असणार आहे?
ओके ओके. आता बिल्डिंगमध्ये ॲम्युनिटी जर बघाल तुम्ही तर म्हणजे आपण गार्डन वगैरे असेल, एक शिवमंदिर टेम्पल देतोय आपण.
ओके.
आणखी जसं बोलतो ना एक फंक्शन वगैरे असतो त्यासाठी एक हॉल वगैरे असतो,
हॉल मेन
हॉल, अरे हा
तर आपण एक हा तर ते मंदिरच्या हा प्ले ग्राउंड वगैरे आहेच.
इम्पॉर्टंट हवाच, आणि लहान मुलांना खेळण्यासाठी वगैरे गार्डन टाईप.
आणखी आपण ते शेड पण बांधून देतोय, म्हणजे तुमचं बर्थडे असतील, एक छोटे मोठे कार्यक्रम असतील तर ते तुम्ही अटेंड करू शकता. आता म्हणजे मोठ्या मोठ्या बिल्डरांचं कसं असतं ते एक बँकेट हॉल वगैरे देतात, तर आपण त्याच पद्धतीचा सर्वसामान्यांना परवडणार असं आपण ते करून देतो सगळ्या गोष्टी.
हा, किती छान ना हॉल, म्हणजे दुसरे हॉल कुठे शोधायची गरजच नको.
बरोबर. कारण की हे जायला नको कुठे.
आपल्याच बिल्डिंग मध्ये हॉल असेल तर आपण आपले सगळे फंक्शन तिथेच करू शकतो.
हा तेच, इथे तिथे कुठे भटकत बसायला नको. इलेक्ट्रिसिटीचा?
इलेक्ट्रिसिटी बघाल तर तुम्ही MSCBची इलेक्ट्रिसिटी, दुसरं पाण्याचा प्रॉब्लेम,
ओके.
हा,
पाणी आपण 24 तास पाणी देतो आणि 24 तास लाईट असणार
ते बघ,
अरे वा, 24 तास पाणी असतं म्हणजे.
आहे. MGBचं, हा MGBचं पाणी असेल, म्हणजे MGB म्हणजे
ते बघ दादा आले.
ओके, म्हणजे सगळं गव्हर्नमेंट रेकग्नाइज, सगळं ते गव्हर्नमेंटच असं आहे.
महाराष्ट्र जल प्राधिकरणचं पाणी. हा गव्हर्नमेंट जेवढं असतं, MSCB असेल आणि MGB असेल, यासारख्या गोष्टी.
ओके.
पाणी वगैरे 24 तास राहणार आहे यामध्ये आपल्याला.
पाणी पाहिजे 24 तास.
पाणी महत्वाचं आहे का?
आणि मेन म्हणजे खास बायकांसाठी पाणी 24 तासच पाहिजे.
पाहिजे पाहिजे, बरोबर.
तर फ्रेंड्स, हेच आहे विस्तारा वर्ल्ड या प्रोजेक्टचं नाव, म्हणजे ही जी साईट आहे आपली ही.
विस्तारा बोलतो आपला प्रोजेक्ट आहे साधारण 18 महिन्यांचा पैसे नाही, अंडर कंस्ट्रक्शन मध्ये प्रोजेक्ट आहे आपला.
ओके.
आणि दुसरं म्हणजे एक बोलायचं झालं तर अंडर कंस्ट्रक्शन आणि रेडी पोझिशन मध्ये काय फरक असतो?
हा
रेडीमध्ये जर जात असाल तर तुमची जशी इच्छा असते बाबा मला ॲम्युनिटी फेसिंग फ्लॅट पाहिजे, तर ह्या गोष्टी उपलब्ध नसतात त्यामध्ये.
हा.
कसं ऑलरेडी फ्लॅट वगैरे गेलेले असतात सगळे, आणि त्याचे रेडीमध्ये आणि अंडर कंस्ट्रक्शन मध्ये जर म्हणजे रेटचा जर फरक बघाल तुम्ही तर साधारण एक 4 ते 5 लाख रुपयाचा डिफरन्स तुम्हाला म्हणजे भेटून जातो, कारण की फ्लॅट तो रेडी झालेला असतो, हा कसा
ओके.
रेडी झालेला आहे.
अंडर कंस्ट्रक्शन मध्ये असतो आणि ह्यामध्ये तुम्हाला कसं जसं पाहिजे तसा फ्लॅट भेटू शकतो.
हा, म्हणजे मला जसं पाहिजे त्याप्रमाणे मी माझं डेकोरेशन वगैरे सगळं ओके.
हा रोड फेसिंग असेल, डेकोरेशन असतील, ॲम्युनिटी फेसिंग असेल, तर ह्या गोष्टी फक्त अंडर कंस्ट्रक्शन मधून तुम्हाला भेटू शकतात.
ओ, थोडं प्राइसिंगचा आपल्याला डिफरन्स पडतो दोघांमध्ये.
नक्कीच भेटतो, नक्कीच भेटतो. हे कसं अंडर कंस्ट्रक्शन मध्ये असतं आणि याचं लोनचं पण कसं राहतं, महत्वाचा मुद्दा तो राहतो.
आणि हे अंडर कन्स्ट्रक्शन
तुम्ही जर रेडी पोझिशन मध्ये जर गेला तर तुमचा जो लागणार तुमचा EMI असतो, म्हणजे EMI तर म्हणजे आपण जो EMI भरतो तो तुमचा फुल EMI जातो. आणि अंडर कंस्ट्रक्शन मध्ये तुम्ही असाल तर अराउंड कसं बँकेकडून मला स्लॅबनुसार पेमेंट येतं, म्हणजे एक 10% काम पूर्ण झालंय तर मला बँकेकडून 10%च पेमेंट येणार, पण
ओके.
अच्छा,
तुमचा EMI तो 10% लागतो ना की फुल पेमेंट वरती लागतो.
ओके.
हे सगळ्यात मोठं रेडी आणि अंडर कंस्ट्रक्शन मधला फरक आहे.
अजून एक जो एक प्रधानमंत्री आवास योजना असतो ना, त्याचा बेनिफिट.
हो हो, नक्कीच नक्कीच. आता कसं ऑलरेडी पहिल्यापासून प्रधानमंत्री ग्राम सडक योजना चालू होती आणि पहिला कसं म्हणजे फॉर्म वगैरे भरून घेतलं, आता पण तसंच चालू झालं, मध्ये थोड्या कारणासाठी ती ठप्प झालेली, पण आता ऑलरेडी गव्हर्नमेंटने पुन्हा एकदा चालू केली.
हा हा. ओके.
म्हणजे आपण हा बँकेचा कॉल राहतो, बँक तुमच्याकडून फॉर्म वगैरे सगळ्या गोष्टी भरून घेतात आणि आपल्या प्रोजेक्टसाठी ती योजना सुद्धा लागू आहे.
ओके.
म्हणजे आपले आतापर्यंत जे प्रोजेक्ट झालेत त्यांना तो लाभ पण भेटलाय, पण आता मधली काही कारणास्तव ते ठप्प झालेले, पण आता नव्याने सुरुवात झाली.
बेस्ट. ओके. म्हणजे तो पार्ट गव्हर्नमेंटचा ना, तो पार्ट.
हा तो गव्हर्नमेंटचा पार्ट आहे, पण आपल्या प्रोजेक्टसाठी तो लागू आहे.
आपण बघायला तर फ्रेंड्स घर आलेलो, राईट, पण घरासोबत इतर गोष्टी लागणाऱ्या ज्या गरजेच्या पडतात, ज्या आपल्याला आयडिया पण नव्हती, त्या रोहन सरांनी त्या आपल्या समजावून दिल्या की बाबा ह्या पण गोष्टी महत्वाच्या असतात. हा,
टॉपचा घेतला तर एक्सप्रेस हायवे आणि बाकीचा निसर्ग इतका छान दिसेल.
पण ते बघायला पण खालून वरती जायला म्हणजे लिफ्ट असणार आहे ना आपल्या?
अरे
हा लिफ्ट तर नक्की सर, आपण जे आपले ऑलरेडी म्हणजे पहिले प्रोजेक्ट मी दिले जातात, G+4चे टावर असतील, G+5चे टावर असतील, त्यामध्ये सुद्धा लिफ्ट दिले मी.
हम्म हम्म हम्म.
विस्तारा म्हणजे कसं आपला हा वेगळाच प्रोजेक्ट आहे, एक वेगळीच म्हणजे जी काय आपली आर्किटेक्ट टीम वगैरे असेल, बिल्डिंगचं इलिमेशन असेल,
हा हा हा. ओके ओके.
हा, ते आहे आहे आहे.
तिथून पर्यंतच्या सगळ्या गोष्टी असतील. लिफ्ट मग आपली फुल सेन्सरची लिफ्ट आहे आपली, त्यामध्ये अपडेटेड गोष्टी आहेत सगळ्या.
अरे वा, म्हणजे अपडेटेडच गोष्टी आहेत जे पण आहेत.
फुल सेन्सरची लिफ्ट असेल आणि वरती आपण पॉवर बॅकअप बसवून देतो, त्यामुळे लिफ्ट तुमची ही म्हणजे लाईट जरी नसेल, लाईट असणार आहे 24 तास, लाईट जरी बाय चान्स गेली तरी तुमची लिफ्ट ही चालू राहणार आहे.
अरे वा.
आणि आजकाल आपण बघतो ना सोलर सिस्टम बसवलेलं असं पाण्याचं वगैरे.
हा, सोलार पण बसवून देतोय आपण. सोलार म्हणजे तुमचे जे आतली लाईट वगैरे असणार आहे.
अरे वा. हा, आणि खास बॅल्कनी असणार का म्हणजे आपलं बॅल्कनी तो नाही?
नक्कीच सर, एवढे आपण घरं म्हणजे आता तुम्ही बघू शकता एवढे मोठे आपण घरं वगैरे बांधतोय, बाल्कनी आपण ऑलरेडी सगळ्या काढलेत, बाल्कनी वगैरे तर आपण देतोय.
हा, ते काय बाहेरचं नाही, मला वाटलं तेच की म्हणजे फक्त बॅल्कनी असणार आहे नसणार आहे
नाही नाही,
आजकाल नेसेसरी झाली आहे बाल्कनी,
तेच एक बॅल्कनी.
बाल्कनी वगैरे आहेच ह्या गोष्टी, बाल्कनी वगैरे आपण देतोय.
हा.
नेसेसरी झाली.
एक वेगळं इलिव्हेशन म्हणजे आतापर्यंत जे मी बिल्डिंग बांधलं त्याचं इलिव्हेशन थोडं वेगळं होतं आणि त्याच्यापेक्षा हे वेगळं बांधलंय मी इलिव्हेशन, म्हणजे हा आकर्षित आहे.
हम्म हम्म हम्म.
आता आपण आलो की आपलं इंटरॅक्शन फक्त ह्या बिल्डिंग होईल असं हा इलिव्हेशन केलंय आपण तयार.
बिल्डिंग करून. अच्छा.
आपल्या पाठीमागे जो टावर आहे तो फक्त 2 आणि 3 BHK tower आहे.
हम्म हम्म हम्म.
तिथून पुढे गेलं की जे ऑफिस दिसतंय आपल्याला समोर,
ते म्हणा
अच्छा.
त्या ऑफिस जवळ आपली 2 नंबरची बिल्डिंग असणार आहे.
भाव्याकडे मोबाईल आहे, तो कोणालाही कॉल
ओके.
म्हणजे असे त्या पुढे गेले की एक बिल्डिंग, त्याच्या समोर सी शेपची एक बिल्डिंग.
हिने
अच्छा, म्हणजे हा आपल्याला जेवढं पण फ्रेंड अंडर कन्स्ट्रक्शन दिसते ते हळूहळू सगळं फिलअप होत जाणार आहे.
हा, पुढे कसं जाईल ना, आता आपण पुढे जाऊ थोडंसं. हा विस्तारात सगळा प्रोजेक्ट राहणार आहे टोटल, म्हणजे इथून खालतीपर्यंत हा सगळा पूर्ण विस्ताराचाच प्रोजेक्ट आहे.
वगैरे आहे ते. हा हा हा.
आता कसं हा 4 टावरचा प्रोजेक्ट आहे माझा विस्तारा, म्हणजे ह्या 4 रेसिडेन्शियल टावर असणार आहे, G+7चे 4ही टावर असणार आहे.
ओके. हम्म हम्म हम्म.
आणि तुम्हाला जसं मगाशी बोललो ज्या काही गोष्टी असतील आतमधल्या फ्लॅटमधल्या, आणि फ्लॅटमध्ये जर बोलायचं झालं आपले टाईल्स वगैरे असतील, टाईल्स पण आपण अतिशय चांगल्या पद्धतीने टाईल बसवलेत.
हा हा हा. ओके. हम्म हम्म हम्म.
परत लाईटचं फिटिंग मटेरियल असेल, पॉलिकपचं पण फिटिंग मटेरियल देतोय.
अरे वा.
आणखी आपलं जे आपण नळ वगैरे डेली यूज करतो, म्हणजे ॲज कम्पेअर टू आपण ते सगळ्या गोष्टी चांगल्याच वापरलेत.
पाहिजे चांगलंच वापरलेत.
असं नाही की म्हणजे आपण 30 लाखात विकतोय घर की काही पण घ्यायचं, ह्या गोष्टी सगळ्या आपण विचार करून ह्या गोष्टी आपण सगळ्या प्रोव्हाइड करतोय इथे.
ओके. काय द्यायचं? हा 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 हा. करतो. पार्टी होती ती 2 to 3 BHK वाली होती, राईट? प्रत्येकाला 2 to 3 BHK ची गरज पडते असं नाहीये. ती जी बिल्डिंग होती तिथून विस्तारा फेसचा तो स्टार्ट डिफरन्स, त्याच्या आतमध्ये येता येता इथे एक वेगळा असणार आहे, इथे वेगळी आहे, प्लस 1 RKचं पण असणार आहे ना, म्हणजे इथे या साईडला.
हो, 1 RK पण असणार आहे.
1 RK plus 1 BHK.
आता बघितलं आपण तो आपला 2 आणि 3 BHK झाला. जे आता आपलं ऑफिस होतं तिथे माझी 2 नंबरची रेसिडेन्शियल बिल्डिंग येते आणि इथे माझी 3 नंबरची बिल्डिंग येते.
हा. अच्छा.
आणि त्याच्या अपोजिटला तुम्ही बघू शकता तिथे एक आपली सी शेपची जी बिल्डिंग येते, यामध्ये 1 RK असतील, 1 BHK, 2 BHK असतील.
2 BHK.
आणि त्याला लागूनच हा एक रोड जातोय, तो खालती सर्व्हिस रोडला कनेक्ट होतोय.
ओके.
हा 9 मीटरचा रोड आहे इथला.
ओके.
आता इंटरनल रोड वगैरे सगळे दिलेत, म्हणजे आपलं जास्त काही काहींची मागणी असते की बाबा रोड फेसिंगवाले पाहिजेत, मला ॲम्युनिटी फेसिंगवाले पाहिजेत.
हम्म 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 हम्म.
त्या गोष्टी आता आपल्याकडे अंडर कन्स्ट्रक्शन मध्ये सध्या उपलब्ध आहेत सगळ्या.
भाव्या, आता होता ते 5:15 5:30. जो इकडचा व्ह्यू झालाय ना संध्याकाळचा, मस्तपैकी ग्रीनरी दिसतेय, मस्तपैकी थंडावा पडलाय फुल, म्हणजे रिलॅक्स विलॅक्स करायला परत हे सगळं एकदम
नक्की नक्की. आता तुम्ही आजूबाजूला बघू शकता, म्हणजे झाडं वगैरे किती आहेत, ग्रीनरी एकदम ग्रीनरी आहे साईडला आपल्या.
आहे आहे आहे.
आणि दुसरं एक म्हणजे बोलायचं जर झालं तर आपले जे सांगली साताराचे जे कस्टमर आहे त्यांना येण्यासाठी इकडं म्हणजे इझी आहे.
ओके.
सांगली सातारा असेल, कोल्हापूर असेल, सोलापूर असेल, आणि जे आपले कोकणचे जे आहेत, कोकणवाल्यांतर म्हणजे चांगलं जवळ, तुम्ही पुढे 5 मिनिटाच्या डिस्टन्सवरती जरी गेला तर तुम्हाला गोवा हायवे लागतो.
ओके. हम्म हम्म हम्म.
आणि इकडे आपण
एकदम
लागतो हो.
खालती तुम्ही बघू शकता एक्सप्रेस हायवे आहे.
बाजूलाच एकदम एक्सप्रेस आहे, एकदम बाजूला.
हायवे.
सो कोणाला नाही जवळ पडणार, कोणी असं पटकन जाईल एक्सप्रेस हायवे वरती.
आता एक जर म्हणजे बोलायचं जर झालं, आपण मुंबईमध्येच राहतोय, मुंबई असेल नवी मुंबई असेल, आपण तिथे राहतोय.
जवळच हो.
फक्त एक गर्दीचा गोंगाटा असेल, परत ना ट्रॅफिकचा इश्यू असेल, सगळ्यापासून आपण थोडंसं लांब आहे, पण ग्रीनरी आहे साईडला.
हो, लांब आहे, ग्रीनरी आहे.
अशा गोष्टीत आपला एक प्रोजेक्ट आहे विस्तारा, तर अतिशय चांगला असा प्रोजेक्ट.
असं म्हणजे संध्याकाळच्या टायमाला असं बाल्कनीमध्ये उभं राहिलं आणि पुढे आनंद घ्यायला गेलं तर ग्रीनरी आणि शांतता
बसून हा समोर व्ह्यू.
नक्कीच नक्कीच
बस भेटेल सगळंच काही.
तेच अजून समजा आपण आलोच बाहेरून ट्रॅव्हलिंग करून संध्याकाळचं किंवा दुपारचं कुठूनही बाहेरून मुंबई, आउट ऑफ मुंबई देखील आलो किंवा कुठूनही आलो फिरून, घरी गेल्यावरती काय पाहिजे तर ते रिलॅक्सेशन, शांतता, ती इथं आपल्याला बऱ्यापैकी भेटणार आहे. म्हणजे प्रॉपर फ्युचर प्लॅनिंग करून प्रोजेक्ट्स वगैरे सगळे तसे कन्स्ट्रक्ट केले गेलेले आहेत.
नक्कीच नक्कीच. आमचं तसंच असतं, कारण की फ्युचर आपण सर्वसामान्य माणसं आहे, जास्त करून आपण फ्युचरच्या गोष्टीचा विचार केला पाहिजे.
विचार केला हो.
तो विचार करून आपण पुढची डेव्हलपमेंट चालेल त्या पद्धतीने आपण.
तर फ्रेंड्स, मुंबईच नाही तर मुंबईच्या बाहेर देखील जर आपण विचार करत आहोत की इथे येऊन आपण शिफ्ट व्हावं किंवा एक प्रॉपर्टी असावी आपली जिथून आपण इझिली मुंबई, गोवा कुठेही म्हणजे कनेक्टिव्हिटी आपल्याला इझी पडेल, तर I think this will be one of the best one.
आपल्यासारखं सर्वसामान्य लोक नक्कीच घेऊ शकतील अशा टाईपच्या. आणि त्याच्यामध्ये आपल्याला ज्या गोष्टी पाहिजे त्याच्यामध्ये त्या सगळ्या गोष्टी अवेलेबल भेटतात.
इन्व्हेस्टमेंट टाईप जरी आपण हे बघितलं तरी म्हणजे ही वाली साईड बेनिफिशियल ठरणार आहे आपल्यासाठी, है ना?
नक्कीच नक्कीच. ॲप्रिसिएशनच्या गोष्टी जर तुम्ही बघाल, म्हणजे गव्हर्नमेंटचे जे मोठे दोन प्रोजेक्ट आहेत, एअरपोर्ट असेल आपलं, आणखी दुसरं अटल सेतूची कनेक्टिव्हिटी असेल, ह्या गोष्टीमुळे काय होतं की ॲप्रिसिएशन आपल्याला भरपूर भेटते. आणखी प्रोजेक्ट दुसरं म्हणजे बोलायचं झालं तर आपला प्रोजेक्ट एकदम हायवेला लागून आहे. इन्व्हेस्टमेंटनुसार बघत तुम्ही बघत असाल किंवा राहण्यासाठी बघत असाल तर ह्या दोन्ही गोष्टींचा फायदा आपल्या प्रोजेक्टवरती नक्कीच होतोय.
Here we are friends in the sample flat. आतमध्ये आल्या आल्या स्पेशियस असा आपल्याला हॉल भेटतोय. ठीक आहे, हॉललाच लागून अटॅच गॅलरी आहे, त्याच्यासोबतच हॉलच्या इथूनच आपल्याला एंट्रन्स आहे किचनचा. ओके, जो किचन पण ॲक्च्युली स्पेशियस आहे आणि तुम्ही बघू शकता मॉड्युलर टाईप आहे एकदम. आणि त्यालाच लागून आपल्याला साईडला आहे बेडरूम. स्पेशियस अशी बेडरूमची पण साईज आहे आणि त्याच्यासमोर toilet and washroom, toilet, western commode आणि वॉशरूम. अच्छा, शॉवर. आणि आजकालच्या म्हणजे ज्या पण गोष्टी आहेत नेसेसिटीमध्ये ज्या आपल्याला लागणार आहे त्या सगळ्या गोष्टी टॉयलेट वॉशरूममध्ये अवेलेबल आहेत.
माझा आवडता एरिया.
किचन ना,
इथे फ्रीज बसेल, तिथे फ्रीज वरती स्पेस आहे ठेवायला.
अरे वा, हा
मोठे मोठे काही डबे असतात तर वरती आपण ठेवू शकतो काही काही गोष्टी. इनफॅक्ट इथे पण आहे, इथे तर आपली टाकी वगैरे जाईल.
हा टाकीसाठी.
आणि बाकी तर आपल्या तो जो फ्लॅट आपण बघितला ज्या ह्याच्यामध्ये तो अंडर कन्स्ट्रक्शन मध्ये होता, त्यामुळे आपल्याला पाहिजे त्या पद्धतीने आपण तिथे रॅक बिक कसं सामान ठेवायचं आपण.
हा अंडर कन्स्ट्रक्शन मध्ये असल्यावरती थोडंफार काय पण हे करून आपण कस्टमायझेशन थोडं सांगून हे होऊ शकतो. फार मस्ती केली फ्रेंड्स त्यांनी, फार खूप खूप सारी मस्ती केली आहे, धडपडली पडली आहे, खेळणं चालूच आहे.
विचार काय करते ते, कुठे विचार काय कर.
अच्छा,
NMTची बस वगैरे आहे ते.
इथूनच आपण बाहेर पडलो फ्रेंड्स. आणि बघा ST बस, हे आता सगळ्या गोष्टी कनेक्टिव्हिटी सगळ्या जवळच आहेत. साईट बघून आपण रिटर्न ऑफिसला निघालोय, काय काय अजून गोष्टी क्लिअर करायला. बट जाता जाता 5 to 10 मिनिटच्या डिस्टन्सवरतीच डीमार्ट. येता येता तर खूप सारे मार्केट वगैरे ते दिसले हा पूजा, हॉटेल्स, केक शॉप, जे पण आपल्याला लागणाऱ्या गोष्टी सेलिब्रेशनच्या असू द्या, क्लोथिंगच्या असू द्या, बऱ्यापैकी जवळपासच अवेलेबल आहे.
हो. आणि त्या
जिथे एअरपोर्ट असतं तिथे जवळपास जास्त डेव्हलपमेंट दिसून येते, राईट सर? हे पाटचंच एअरपोर्ट आहे, राईट?
हा, तर हे पाठीमागे तुम्हाला दिसतं ते एअरपोर्ट आहे, दिबा पाटील एअरपोर्ट याचं नाव आहे. यामध्ये कसं आहे, इंटरनॅशनल असेल, डोमेस्टिक असेल, कार्गो असे 3 रनवे आहेत. आणि कार्गोचा रनवे साधारण 2025 मार्च मध्ये चालू होतोय आता. म्हणजे आता हा पुढच्या आता एअरपोर्ट झालं, एअरपोर्टच्या आजूबाजूला तुम्ही बघाल तर एक डेव्हलपमेंट मोठ्या प्रमाणात झाली, कमर्शियल शॉप असतील, हॉटेल्स असतील आणि मोठमोठे असे कमर्शियल हब आले असतील.
अच्छा, म्हणजे पुढच्या वर्षीच.
आणि आता बघायचं झालं तर आपल्या सर्वसामान्यांना एअरपोर्टचा असा म्हणजे काही जास्त उपयोग नाही त्याचा. तर एक ॲप्रिशिएशन म्हणा, तर ह्यासारख्या गोष्टी आपल्या प्रोजेक्टसाठी एकदम म्हणजे जवळपास आहेत.
हा,
जसं जसं एअरपोर्टचं काम होतंय तसं तसं तुम्ही आजूबाजूला बघू शकता प्रॉपर्टीचे भाव वगैरे सगळ्या गोष्टी वाढायला लागलेल्या आता.
भाव वाढत जातात, वाढत जातात, बरोबर.
तर त्यामुळे जेवढ्या लवकर एअरपोर्टचं काम पूर्ण होईल तेवढं आपल्यासाठी पण चांगलं आहे. आणखी इन्व्हेस्टमेंटसाठी ज्यांनी घरं वगैरे घेतले त्यांच्यासाठी तर चांगलीच गोष्ट आहे.
चांगलं आहे हो. पूजा पाठी घे तिला. तर फ्रेंड्स आपण रिटर्न आलो ऑफिसमध्ये. आल्या आल्या बुगुनी येताच पेन अँड पेन्सिल म्हणजे पेपर आणि हे घेऊन टाकलंय. तर आपण जाऊ आतमध्ये आणि सविस्तर ओमकार आणि रोहन सर दोघांसोबत बसून आपण इन्फॉर्मेशन हा जाणून घेऊया.
भेटूया आणि अजून इन्फॉर्मेशन जाणून घेऊया.
या सर, आलं तर सर साईटवरती.
हॅलो.
हो हो हो. जो विस्तार आपण बघितला त्याच्यामध्ये काय काय असणार आहे अवेलेबल आपल्याला?
त्यामध्ये जो आपण अंडर कन्स्ट्रक्शन प्रोजेक्ट बघतोय ना, त्यामध्ये 1 RK, 1 BHK, 2 BHK आणि 3 BHK हे चारही आहेत आपल्याकडे अवेलेबल.
आहेत आहेत. अच्छा, हां. रेट कसं काय असणार डिस्कशन?
आता सर बघाल तर आपला जो प्रोजेक्ट आहे, जो रेरा रजिस्टर प्रोजेक्ट आहे, त्यामध्ये सर आपल्याला 1 RK आहे तो 20,90,000पासून चालू होतो. जो आपला 1 BHK आहे तो 30 लाखांपासून चालू होतो.
अरे वा.
जो 2 BHK आहे तो 45 लाखांपासून चालू होतो. आता ही जी कॉस्टिंग असणार आहे ते ऑल इन्क्लुझिव्ह असणार आहे. त्यामध्ये आपल्याला स्टॅम्प ड्युटी असेल, GST असेल, रजिस्ट्रेशन, सोसायटी वॉटरचे जे काही चार्जेस असणार त्यामध्ये सगळ्या इन्क्लुझिव्ह प्राइसिंग राहणार.
ओके. रजिस्ट्रेशन
तर त्याच्या व्यतिरिक्त आपण कोणतेच चार्जेस आपण कस्टमरकडून घेत नाही.
एक्स्ट्रा काय? ओके, म्हणजे रजिस्ट्रेशन वगैरे दुसरं जे पण आहे ते सगळं इन्क्लुडेड त्याच प्राईसमध्ये असणार आहे.
हां सर्व. हो.
अच्छा,
आणि बाकी सर जे लोनचे प्रोसेस राहते, तर त्या लोनच्या प्रोसेससाठी आमची इन हाऊस बँकिंगची टीम आहे, त्याच्याकडून आपण लोनसाठी आपण ते ॲडिशनल सर्व्हिस कस्टमरसाठी प्रोव्हाइड करतो.
ओके. आणि प्लस आपलं मग डाऊन पेमेंटचं झालं तर?
कसं आहे, आपण इथं बघितलं तर आपण ॲग्रीमेंटच्या 90% to 95% आपण इथं करू शकतो. मिनिमम 1 ते 1.5 लाख जरी डाऊन पेमेंट असेल कस्टमर तरी पण आपण लोन त्यांचं करून देतो.
ओके. अरे वा. आता 2024 मध्ये आपण बघतोय फ्रेंड्स, हेच गोष्ट जर आपण 3-4 वर्षांनी किंवा 4-5 वर्षांनी जोपर्यंत एअरपोर्ट रेडी झालेला असेल तेव्हा जर आपण प्लॅन करायला लागलो तेव्हा वाटेल की त्या टायमाला का नाही केला जेव्हा ही सगळी अपॉर्च्युनिटी आपल्याला समजली होती. हा पूजा, कारण की तेव्हा Rates
येस, म्हणून तेव्हा खूप अजून हाय झालेले असणार.
डायरेक्टली तुम्ही पण इंटरेस्टेड आहात फ्रेंड तर नक्की पहिला तर ऑफिसला व्हिजिट द्या. ऑफकोर्स साईटला पण आपल्याला बघायला भेटेलच.
तेव्हा अजून काही गोष्टी अजून होऊ शकतात, आपल्याकडून काही पॉईंट मिस आउट जरी झाला असेल तुम्ही डिरेक्टली क्लिअर करू शकता. त्यासोबतच आपण नंबर पण खाली मेन्शन केला आहे, feel free to directly call them आणि तुम्ही अवेलेबल असाल सर, राईट?
हो, येस.
तुमच्याकडून काय अशी ऑफर असेल की ती जी भेटेल?
येस, आता आपल्याकडे बघितलं तर स्पॉट बुकिंगवरती चांगले चांगले ऑफर्स पण आपण ठेवलेले आहेत.
हा,
तर ते स्पॉट बुकिंगवरती आपण चांगल्या पद्धतीने डिस्काउंट वगैरे देतो. त्याच्यासोबत एक नवीन मॅम ऑफर आपण ठेवतोय, इन्व्हेस्टर ऑफर. आज आपला प्रोजेक्ट जो अंडर कन्स्ट्रक्शन, तर काही इन्व्हेस्टर असतात किंवा ज्यांचं वन शॉट पेमेंट असतं, ज्यांच्याकडे पेमेंट रेडी असतं, त्यांच्यासाठी समजा की एखादा आपला जो 30 लाखाचा जर फ्लॅट असेल त्यामध्ये आपल्याला इझिली 3 ते 4 लाख रुपयाचा डिस्काउंट, हेवी डिस्काउंट आपण कस्टमरला आपण त्या पद्धतीनं देतो.
आणि जर आपल्या कोणी रेफरन्सने आलं तुमच्याकडे ब्लॉग बघून तर तुम्ही काय डिस्काउंट वगैरे देणार की नाही?
नक्कीच मॅम, त्यांच्यासाठी चांगला आपण डिस्काउंट वगैरे देऊ. जर तुमच्या रेफरन्सने येत असतील तर 100%च आपण त्यांना चांगल्या पद्धतीने आपण डिस्काउंट वगैरे देऊ.
वाव,
एवढंच की फ्रेंड्स आलात की सांगा की आपण व्लॉग बघून आलो आहोत, म्हणजे त्यांना पण आयडिया येईल आणि मग ते पण त्यांच्याकडून जे पण पॉसिबल असेल जे पण ते मग ते तुमच्यासोबत शेअर केलं जाईल. ओके,
येस
बाय.
तर खूप छान वाटलं आता टाइम स्पेंड करून आलो, ऑफिसमध्ये बसलो, तुम्ही चांगलं ग्रीट केलं, तुम्ही सांगितलं समजावून, साईटवरती नेलं.
हो,
तर thank you so much sir, इतका वेळ दिला तुमचा.
येस, thank you.
आणि विस्तारा सोडून जर दुसरा पण काही प्रोजेक्ट
आता बघाल तर विस्तार सोडून आपले अजून 2 ते 3 प्रोजेक्ट आहेत जे की अपकमिंग आहेत आणि आता 2-3 प्रोजेक्ट ऑन गोईंग सुद्धा आहेत. त्यामध्ये जरी आपल्याला बघायचं असेल तर तशा पद्धतीने आपल्याला चॉईस पण भेटू शकते.
ओके, म्हणजे एकदा व्हिजिट केलं की मग आहेत आपल्याकडे बऱ्यापैकी दुसरं पण ऑप्शन्स आहेत.
बरेच सारे ऑप्शन्स आहेत.
हा, रिअली रेकमेंडेड आहे. जर तुम्ही बघतच आहात पनवेलमध्ये प्रॉपर्टी किंवा काही इन्व्हेस्टमेंटच्या ह्यानी किंवा इंटरेस्टेड आहातच, ओके, रिसर्च तुम्ही किंवा तुमच्या रिलेशनमध्ये किंवा फ्रेंड फॅमिली सर्कल जे पण काइंडली रेकमेंड करा त्यांना.
किंवा तुमचे कोणी अजून रिलेशन. Bye bye.
Bye. TV फोडला होता ना
हां हां हां, तोच एक आहे खूप बसायचं.
आणि हसत होती खूप. माझी पण आहे छोटी, एक मोठी आहे 9 वर्षाची आणि एक छोटी आहे 1.75 वर्षाची.
हां हां हां, तुमचं नाव ताई?
माझं नाव Archana Sawant.
अच्छा, nice to meet you.
Thank you.
इथे जवळपासच एक हॉटेल आहे, मस्तपैकी तिथे जेवायला बसू. Veg non veg?
Veg.
मी नॉन व्हेज. आणि का पूजा व्हेज साठी का बोलतेय? Because काय
मार्गशीर्ष आहे माझा. मार्गशीर्ष.
माझा नाहीये, तर आपण खाऊ नॉन व्हेज, पूजा खाईल व्हेज. बेटा तू काय खाणार आहे? पूजा ऐकलं का?
फिश मॉडेल महाराष्ट्र.
मस्तपैकी वरती जाऊ, सेटल झालं होत काहीतरी, आता खाऊन घेऊ मस्तपैकी आणि व्हेज मध्येच खाऊ, जास्त आर्ग्युमेंट नको.
नॉनव्हेज खायला किती व्हरायटी येते, मस्त आहे.
असा होता आजचा दिवस ज्याच्यामध्ये आपण बघितलं, एक प्रॉपर्टी एक्सप्लोर केली आणि ती बऱ्यापैकी तुमच्यासोबत शेअर केली. I hope you like it friends. इतका वेळ दिला तुम्ही आजच्याही आपल्या ब्लॉगसाठी, त्यासाठी मनापासून धन्यवाद. भेटू आपण सगळे उद्या नवीन ब्लॉगमध्ये. Thank you so much for watching. Take care, bye bye. हे एवढं नको देऊ.
Thank you. छानपैकी डिनर वगैरे करून आपण इथूनच निघालो फ्रेंड्स. सोबतीला घेतलं तर आपण रात्री आता जाता जाता गोड पान खाऊ.
अरे गुड्डी, खरंच आम्ही पनवेलला होतो.
माझं पान होतं ना ते, पण माझं पान होतं ना.